रोजी ग्रामीण रुग्णालय शेवगाव यांच्यातर्फे एक शपथ घेण्यात आली आहे. दिनांक 25 हा राष्ट्रीय मतदार दिन, 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने सर्व ग्रामीण रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी आज राष्ट्रीय मतदार दिन म्हणून लोकशाहीवर निष्ठा ठेवण्याची शपथ घेण्याचा कार्यक्रम साजरा केला.
बातमी लागणार आहे, मोठ्याने घ्या.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे
आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करून आणि मुक्त
जतन करून आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण
निपक्षपाती व शांततापूर्ण
वातावरणातील निवडणुकांचे
वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू
पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत
व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे
निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज
तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा
भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली
यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता
न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास
किंवा कोणत्याही प्रलोभनास
बळी न पडता मतदान करू.
बळी न पडता मतदान करू.